हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. तर आणि आज ना नाश्त्यामध्ये मी बनवत आहे आलूचे पराठे. तर आता हे जसे की अगोदर पण बनवले होते, ही थोडीशी वेगळी पद्धत आहे. म्हणजे काय होतं, कधी कधी माझ्याकडनं ना आलूचे पराठे लाटायला गेलं की बटाटा काही ठिकाणी पांगतो, व्यवस्थित सगळीकडे स्प्रेड होत नाही, काही ठिकाणी नाही पांगत, किनारीला राहत नाही, एक तर फुटतो, मग असे बरेचसे प्रॉब्लेम फेस करावे लागतात. तर मग आता माझी ही टेक्निक आहे, मी बऱ्याच दिवसापासून अशा पद्धतीने करते. एकदा दोनदा पण मी दाखवले होते. स्टफिंग व्यवस्थित झालं नाही की मग पराठा खायलासुद्धा व्यवस्थित लागत नाही आणि दिसायलाही चांगला तर दिसतच नाही. शक्यतो गोल जर लाटले तर माझ्याकडनं फुटतातच. तर हे पहा, अशा पद्धतीने मी लाटून घेत असे स्टफिंग भरून डायरेक्ट पोळी लाटून आणि गावरान तुपामध्ये किंवा बटरमध्ये भाजून मस्त असे दह्याबरोबर छान असे पराठे करण्याची ही थोडीशी वेगळी पद्धत आहे. आवडल्यास नक्की ट्राय करून पहा. फुटत पण नाहीत, दिसायलाही छान दिसतात. आणि दुसरी एक गोष्ट की स्टफिंग सगळीकडे पांगले जातं.
काय झालं बाबा?
पोरे लपून बसली म्हणजे का करायचं?
लपून बसले ना? थांब, आडवू नको जाऊ गाडीला.
इकडे यायचं ना. अरे माग सर, माग सर, बस, होय का?
ध्रुव, ध्रुवच्या आधी ते रु- रुद्र चुडे.
अरे माग ए दमा दम दम ए दम.
भरेल तिची, भरेल ती गाडी.
इकडे इकडे इकडे
गाडीतच जाऊन बसायला लागला.
चाल.
अरे ती तशीच आहे, लागलं का?
हा, चाल.
हा.
ए स्वीटी, स्वीटीला भेटा पहिले. हे बघ स्वीटीला काय आनंद झालाय.
अरे कुत्री बकरी
भेटा तिला पहिले.
काय कुत्री कोणी आणलेली अरे. हा हा जा.
त्याच्यामध्ये
कुत्री आता आणि इकडे होय.
स्वीटी कस करू राहिली.
त्याच्याकडे पळत
अरे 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 अरे, चल बॅगी बस ध्रुवी.
तिला आनंद झाला.
अरे ती आली इकडे बघ, इकडे बघ. दमा दम.
अरे तुला स्कूलमध्ये न्यायची. चल चल, बस बॅगी. ध्रुवी, बॅगी बस, बॅगी बस.
घ्या ना तिला स्वीटीला.
चल स्वीटी, चल.
अरे
ऑनलाईन बॅगीत नाही अजून.
दम इकडे
चल. त्याला पण घेतो, तुला पण लॉलीपॉप आणलं तर.
कुठून दे दे.
चाल चला ए चाल
अजून रुद्रला चल
दोनच खाऊ आणले काय?
लॉलीपॉप.
दोनाच मग किती खाऊ पाहिजे तुला?
चल स्वीटी.
हा
अरे ते तेच चालू बघ
तुला नाही, तुला नाही, तुला लॉलीपॉप नाही खायचं.
काय
कशी करीत ती दोन पायावर उडती.
दम दाब
तिला द्या ना स्वीटीला.
लॉलीपॉप कुठे देते?
आता ते हातातून ओरडू, आता हाताने ओरडू, आता घेऊन
स्वीटी घेऊन पळून गेली लॉलीपॉप. ए स्वीटी लॉलीपॉप दे स्वीटी लॉली. ए रुद्र राहून दे, तिला दिलाय जाऊन दे, त्याला दुसरा देऊ. तुम्ही पण काय सगळ्यांना दिले, मी म्हणते स्वीटीला द्या म्हणून.
हे धर, हे धर, मग खाऊ.
बघ ती, बघ मी सांगत होते तुला दे म्हणून, तुला दिलं नाही मग तू घेतला नाही हिसकून लॉलीपॉप. इकडे आण चल, मी फोडून देते, मी फोडून देते. दे, माझी बाई हुशार आहे ना. रुद्र तिला फोडून दे, तीच लॉलीपॉप सोडणार नाही आता. हिसकून घेतला तिने, मग मी म्हणत होती तिला द्या म्हणून. रुद्र फोडून दे तिला. स्वीटी दे बाई, तुला फोडून देतो आम्ही. हा घे रुद्र घे, हा दे फोडून तिला. रुसली ती, तुम्ही द्या ना तिला चॉकलेट, तिने घेतलं हिसकून.
पप्पा लुसी आणली का?
हम्म. अयो काय करणार आता, काय करणार.
धर तुला, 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 धर.
आता ते नाही तुला मला ते नाही
मग ते पण लेकरूच आहे ना, सगळ्यांना दिले चॉकलेट आणि तिला द्याय ना. स्वीटी
ए मेरा मेरा
कशी लॉलीपॉप खाऊ राहिली ती बघ.
हे तिला फोडून द्या
फोडून दिलाय,
एक काडी काढून द्या ना.
काढ काय काढून घे.
फोडला तिने दातानी, काडी काढायची काय जरूरत आहे. स्वीटी दे, मी फोडून देते तुला.
आता पडला तो काय पडली
<laughs> ती हात नाही घेत तुझं.
राजवर जागत राजे अरे जपना बरं नका
सोडून दे हिला. मामा स्टिक काढून दे तिला.
जाऊ खांदे नको तोंडात घेऊ.
ध्रुव कोण आलाय? ध्रुव कोण आहे?
ध्रुवला फटाकडे आणले का?
स्टिक काढून द्या, स्टिक काढून द्या, मी खाईन स्टिक.
फटाकडे आणले ना फटाकडे बॅग मध्ये आहे फटाकडे
पप्पा लक्ष्मी बॉम्ब फोडले मी.
आणले.
लक्ष्मी बॉम्ब किती?
ते आपली म्हणून ती इच्छा पूर्ण होती.
आता काय म्हणाय, कुठे गेलं तिथेच आहे ना. हे बघा मुंगूस केवढं मोठं, हे बघा तुम्हाला लाई दाखवते मी.
हम्म. झुम कर, झुम कर.
केलंय केलंय झूम केलंय. काय म्हणावं लागतं इकडे बघताय अगं ते आपल्याकडे स्वाती.
हा लाल तोंड दिसलं लय शुभ असतं त्याच.
हा लाल तोंड दिसलं दिसलं आज काय.
त्याच्याकडे बघून दोन मिनिटात जी इच्छा म्हणून ती पूर्ण होत असते असं म्हणते.
थांबा थांबा, तू काय याच्यावर चढत काय फार त्याला बघायला इकडे बघ.
अगं मला झाडाच्या आड दिसत नव्हतं.
सरक सरक थांब, कुठे गेलं आता? हा हा हे बघ हे बघ हे बघ,
मला माझा चष्मा भेटा नाही बघायला.
हे आर्यनला बघायचं.
आपल्याच इथलचं आहे ताई, आपल्या गेटच्या आतच दोन मोठे मुंगस आहेत.
हा हे हे मुंगूस आहेत ना आमच्या गेटच्या आत दोन आहेत बघा, गेटच्या आत फिरत असेल ते बाहेर कसं काय गेलं कसं ती. हे बघा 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 कसं चाललंय ते बघा, केवढं आहे ग. मेमला पण म्हणतात, नारण्याला काय म्हणतात ते बघ ना कसं वर रिटर्न बघताय आपल्याला वळून स्वाती. ए चल इकडे,
ए इकडे चल, आमच्या जंगल विलामध्ये ये चल.
चल बाबा, इथं पाहून आहे तू, तिकडे कुठे गेला तू? गेलं
इथलचाच आहे पण तो कधी कधीच दिसतो. जंगल विलाच्या आतमध्येच फिरत असतो ते बरं का. दोन येतं, कारण माझ्या मम्मीनी पण मागच्या वेळेस आलते आणि तिने पण बघितलं होतं. एकदा हे होते ना, यांनी पण बघितलं होतं. म्हणजे ते येतच आतल्या आत फिरतात, मग गेटच्या खालून येतात ते. थोडी थोडी एवढी एवढी छोटी सापट असते, त्याच्यातून जरी येतात का कुठून येतात ते माहित नाही, कारण कंपाऊंडला तर सगळी आम्ही जाळीच केलेली, पण ती येतात आतमध्येच हिंडतात, गेटच्या आतमध्येच हिंडतात पूर्ण. पण आज ते बाहेर गेला आणि बघा आम्ही जसं जसं बोलू तसं तसं आमच्याकडे वळू वळू बघता ते. तर म्हणतात की खूप म्हणजे शुभ असतं मुंगूस पाहिल्याच्या नंतर लाल तोंड खूप शुभ असतं आणि दोघींना पण दिसलं ते म्हणजे लकीली दिसतात म्हणतात, पण ते खरं काय खोटं काय ते नाही माहिती.
लाल तोंड दाखवलं लय शुभ असतं. नाही ग, ते लय चांगलं असतं.
पण आम्ही वाघ बघा ते खारीक आणि ते थोडं सुकायला टाकलं होतं त्या दिवशी फ्रीज आवरलं तेव्हा, हे खारकाचे असे तुकडे करून म्हणलं नाही का थोडं ऊन दाखवलं होईल, कारण रात्रभर ठेवलं ना की सकाळी धुकं पडतं आणि ते धुक्यामध्ये परत ते असं चिकदाळ्यासारखं होतं, म्हणजे असं ओलं होऊन जातं ते. म्हणलं घरात घ्यावा, तर ताईनीच पाहिलं वरतून पहिल्यांदा, नंतर मला दाखवलं तर मस्त दिसतंय. जसं जसं बोलू तसं तसं वळू वळू बघतंय.
हा लय मोठं होतं, दोन पाहिलेले चांगले असेल. बबलू भाऊ तिथं लय मोठं मुंगूस गेलंय, तुम्ही कशाला गेले तिकडं कवट आणायला?
हा हा काय हो?
आता लय मोठं गेलं मुंगूस.
तर संध्याकाळचे आता पावणे सहा वाजलेत बघा. आजकाल अंधार लवकर पडतोय आणि म्हणजे दुपारी काल म्हणजे हा कालचाच व्हिडिओ आहे पहा, अर्धा मोठा ब्लॉग होणार होता म्हणून आम्ही तिथप तिथपर्यंतच टाकला अर्धा, आणि अर्धा आज म्हणजे टाकू म्हणलं. तर झालं काय की म्हणजे आम्हाला <laughs> माहिती पण नव्हतं ते येणार आहेत का काय का काय, त्यांनी का पहिले कधीच आयडिया दिली नाही, जसं की पहिले याच्या अगोदर पण ते तसंच करत असते काही, लग्नाच्या आधी करत होते का असं?
हा अचानक येते ते यायच्या आधी नाही, लग्नाच्या आधी नव्हते कधी, लग्नाच्या आधी सीधे सांगायचे.
<laughs> आता करायला लागले. तर तेच मग दुपारपर्यंत ते गुलगुले वगैरे बनवले काला, म्हणजे आज दुपारपर्यंत गुलगुले वगैरे बनवले आणि मग तिथून पुढं मग त्यांचा फोन आला की मी आलो इथं, तर आम्हाला तर विश्वासच बसला नाही. का गं ताई? ए म्हणली काही सांगत आहेत, मी म्हणलं मी काही सांगत आहेत, गप्प बसा म्हणलं तुम्ही, असं कसं होईना अचानक. तर मग विश्वासच बसा ना. जेव्हा बबलू भाऊला फोन केला म्हणले मला न्यायला, दाजींला बी फोन केला, मग दाजी म्हणले अरे खरंच येतोय त्यो, आणि मग खरंच येतोय म्हणल्याच्या पुढं मग विश्वास बसला. म्हणले मला.
आणि खरं दोन तीन दिवसापासून तुमच्या कमेंट्स पण येत होत्या बरं का काही ताईंच्या की छोटे फौजी कधी येणार आहे, छोटे फौजी कधी येणार आहे. बघा आले छोटे फौजी, म्हणजे ते बघा ना ते कनेक्शन असतंच, आपण किती नाही म्हणलं तरी. तुम्हाला तिकडे आठवण आली, आम्हाला ते रोजच येते, तर ते लगेच आले आज अचानकच. तर ते कमून आले काय आले सांगसाठी.
तर आता ते आल्यानंतर त्यांनी सांगितलं, येताना मी विचारलं तर म्हणले स्वयंपाक बनवून ठेव, मला लई भूक लागली. कधी पावणे तीन वाजता सांगितलं त्यांनी, तर तसं स्वयंपाक बनवून ठेवला. म्हणले एक दीड तासात मी येतोय. मग एक दीड तास म्हणता म्हणता मग उशीर, गाडी लेट झाली, लेट होत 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 मग आता पार पाच साडेपाच झाले त्यांना येऊस तर. मग आता जेवण वगैरे दिलंय आणि म्हणलं तुम्हाला सांगावं नेमकं का आलेत का नाही. तर मग त्यांनी सांगितलं की पोस्टिंग आउट त्यांची होणारच होती, म्हणजे पोस्टिंग आउट झाले ती तिथनं पोस्टिंग आलेली होती त्यांची, पण ते नेक्स्ट मंथमध्ये म्हणजे त्यांचं नेक्स्ट मंथमध्ये आउट होणार होते ते, पण आत्ताच अचानक झाले ते आणि त्यांनी अगोदर काही आयडियाच दिली नाही, असं झालं. मग
पोस्टिंग हा दहा दिवस सुट्टी फक्त.
हा तर मग पोस्टिंग आउटचे त्यांना दहा दिवस भेटतेत ना, तर मग तेवढ्यासाठी त्याच्यामुळं मग ते घरी आले तेवढेच आठ नऊ दिवस. त्याच्यानंतर मग दहा दिवसांनी नंतर मग पुन्हा जिथं पोस्टिंग आली तिथं जाणार आहेत ते आता.
हम्म.
दुसरं तेच तेवढंच मग दुसरं.
आम्ही उभा होतो इथं आता येऊन किती कसं मुंगूस दिसलंय बघा. मुंगसानी दर्शन दिलेलं चांगलं असतात म्हणते तर.
हा
आणि ते दोन आमच्या इथं आतमध्येच फिरत राहतात. हलकी हलकी थंडी पण सुटली बरं का होती आता.
हा थंडी हलकी हलकी नाही, चांगलीच सुटली हलकी हलकी कशाची.
पाच वाजले बघ ना. हा
बघा इकडं वातावरण कसं झालंय, आत्ताच एवढं धुकं पडल्यासारखं झालंय सगळं. तर पहाट पहाट तर पूर्ण या काचांवरती सगळं धुकं पडलेलं राहतं. आणि ध्रुव बाळ तर आमचा अगदीच खुश झालेलं आहे, कारण की तुम्हाला सांगायचं गोष्ट ही की दरवेळेस व्हिडिओ कॉलवर रोज फोन केला का त्याचं एकच वाक्य असतं, पप्पा मला येताना फटाकडे आण, पप्पा मला येताना फटाकडे आण. आणि कुठे दाखव, ते म्हणले का हाय हाय तर दाखव म्हणायचं मला लगेच. मग त्यांना कुठं दिवाळी झाल्याच्या नंतर त्यांना कुठं सापडला असं एक फटाकडा न फुटलेला, तर त्यांनी तोच जपून ठेवला होता बॅगमध्ये. आणि जपून ठेवल्याच्या नंतर मग ते त्या याला म्हणले की एक फटाकडा मी माझ्याकडे लक्ष्मी फटाकडा आहे, त्यांनी तेच लावून धरलं का फटाकडा आहे दाखव मला. कुठं फोन म्हणजे कुठं पण व्हिडिओ कॉल केला का म्हणायचे मला लगेच दाखव, ते म्हणायचे मी इथं नाही बाहेर आहे, ते म्हणायचे ते म्हणायचं दाखव मला फटाकडा. आणि आता ते येताना एवढे एवढीसा फटाका घेऊन आले त्याच्यासाठी. हो बघा पप्पाच्या कडावरच आहे, सूट खालीच नाही उतरत.
कडावरच उतरा ना, हा ना, खालीच उतरा ना, है ना ध्रुव.
हा
ध्रुव आता काय कोणाकडे यायचा नाही, आज पप्पा आहे तर पप्पा भला तो भला.
हा पप्पा आहे तर
ते मुंगस आहेत ना ते दोन आहेत बरं का आपल्या इथं. मी लय वेळा आपण भांडे घासतो ना तिथं कधी मग थोडंफार बाहेर खरकट वगैरे असलं ना तिथं लय वेळा दोन पाहिले ती जोडीचे.
हे घे घरात ब्लँकेट आता.
हा ते वा हेच नव्हतं झालं, जोडीचे ती. तर तिकडे बाहेर कसं काय गेलं ग ते?
काय माहिती गेट खालून गेला असावा आता समोरच्या तसं तर इकडून कंपाऊंडच्या यानी त्याला कुठूनच जायला अजिबात जागा नाहीये, पण जे गेट आहे ती फ्रंट गेट त्याच्या खालून एवढी तरी थोडीशी म्हणजे जागा आहे, तर तिथून गेला असावं ते. किंवा मग गाई वगैरे बांधायला गेलं कुठं बाहेर तर मग अशा इथून गेला असणार.
हम्म पण एकच होतं ते दोघं जोडीचे अगं ते.
हम्म
मग तेच होतं का दुसरं होतं काय माहिती आपल्याला, पण काय म्हणजे दोघं जण दिसतात जोडीने आपल्याला. काय मी मंदिरात तिथं पण गोंगतात ते सारखे तिथंच असतात.
हम्म
मग खायला इकडे येतात कधी मध्ये.
हा
लाईट नव्हती आमच्याकडं, आता पाच वाजता कपडे धुवून टाकले तर आता वाळले असतील, घरात घेऊन जायचे तर. लाईट नसल्यावर मग जेव्हा लाईट येईन तेव्हा कपड्याचं नियोजन बघावं लागतं मग असे, तोपर्यंत मग तसेच ठेवावं लागते. तेवढ्यात लाईटीचा लईच प्रॉब्लेम हो राहिला नाही का ग? आता घे घरात सोप्यांवरती स्टँडवर टाक वरती नेऊन बरोबर वाळते बाहेर.
ए ध्रुव चल जेवण करायला चल.
ते बघ आला पळत आहे का.
तर चला सकाळचं सगळं काम आवरलंय. काल कालच आले ते आणि सकाळी नाश्त्यासाठी बनवले होते पराठे, जसं व्हिडिओ मध्ये तुम्ही पाहिलंच असेल. आणि सगळं आवरलं आणि बसलं होतं मस्तपैकी. आता लई दिवसाची तुमची सगळ्यांची इच्छा होती का रील काढायला घ्या त्यांना, त्यांच्यासोबत रील काढा. तर एक रील शूट केलाय, तेच करत होता आत्ता. तर हसू हसू म्हणजे पोटात दुखायची बारी, इतकं कॉमेडी चालली होती.
तुम्ही काल पाहिला असेल तो, काल रात्री बघितला असेल
हा
हम्म.
तुम्ही तो.
म्हणजे रील काढायचं तर एक बहाणा हो- होत असतोय, पण काय म्हणतात ना ते एन्जॉय त्याच्यामध्ये होऊन जातं भरपूर. असा तर चांगला अर्धा पाऊण तास आमचा चांगला मस्त एन्जॉय झाला.
हो.
ताईचा माझा अक्का तर आत्ता आल्यात, आत्ता बसल्यात येऊन. तर आता सुट्टी आलाय, कसं वाटतंय तुम्हाला?
बरं वाटतं, रिलॅक्स वाटतं आता. थंडी जास्त होती आले हो.
रिलॅक्स वाटतंय? हम्म.
थंडी जास्त होती
सुट्टी कसली आता? पाच सहा दिवस भेटले, पोस्टिंग झाली ना दुसरीकडं.
आपण काही का ना
हा
हा, त्याच्यामुळं.
तेवढंच घरी आल्यावर बरं वाटतं.
हम्म.
हा तेवढं तिकडं थंडी होती जास्त आहे का नाही इथं आल्याच्या
हा, थंडी होती ना मग. हम्म.
हो ते बर्फातले कुत्रे तुम्ही मला व्हिडिओ पाठवला होता, ते काय केलं त्या कुत्र्यांचं?
नंतर?
आहेत ना, मोठा झाले ते.
कसे राहत असतील ते एवढ्या बर्फात?
हा, राहतात.
एक त्यांनी व्हिडिओ पाठवला होता बर्फामध्ये कुत्रे कसे तिथे राहते, पूर्ण व्हाईट व्हाईट त्याच्यामध्ये. त्यांना खायला वगैरे टाकायचे तुम्ही
हम्म.
हम्म
बिस्किटचे पुडे?
मोठे झाले आता चांगले ते. हम्म.
हा बनियाच्या दुकानातून रोज सकाळ संध्याकाळ त्यांना बिस्किटचे पॅकेट होते.
पिल्ल झालते कुत्रीला,
आणि हा पितळे.
हा.
राजमागच पळायची ते.
हम्म.
आणि का आत्ता यायच्या अगोदर पण दोन दिवस अगोदर मला व्हिडिओ टाकला होता ध्रुवला आणि मला म्हणले ध्रुवला दाखव. तर कुठं नालीमध्ये पडलेली होती ना ते दोन पिल्ल, तर त्याच्यामध्ये नालीमध्ये उतरून त्यांनी ते पिल्ल काढले, त्यांना वाचवलं.
हा, ते दोन पिल्ले होते छोटे. हम्म.
आणि एक तर डांबरात पडलेलं होतं का हो? डांबर लागलं होतं का त्याला सगळं?
नाही नाही, ते नालीतच सोडलं होतं.
नालीतच होतं ना, ती काळं काळं दिसलं, मला वाटलं डांबरातच
हो.
त्या डांबर नाली कळायला पाहिजे.
फसलं का काय काय. नाही नाही अगं ते काळं दिसत होतं पूर्ण, मला वाटलं का डांबर चिक चिटाकलं की काय.
हम्म. मरून गेला असेल ते त्याच्यामध्ये, काय खोल होती रे त्याच्यामुळे.
हा हा मग त्यांनी खाली उतरून ते काढलं, त्याचा जीव वाचवला आणि वरून मग त्याचा व्हिडिओ वगैरे काढून इकडं आम्हाला पाठवलं.
हम्म.
म्हणले ध्रुवला.
लय क्यूट होतं पण ते ते पहिले पिल्ल लय क्यूट होते बर्फातले, मला जे
हा.
मग कशी ठेवीत होती तुम्ही त्यांना बर्फात तिथं?
पाठवलं होतं.
कशी म्हणजे? ते राहायचे आपले, खाऊ घालायचे फक्त त्यांना, खायला असलो काय.
म्हणजे
ते बर्फात कसे राहत असते ना एवढे?
ते तसे केस आणि त्यांना त्या पद्धतीने नाही का.
हा ते कुत्रे लयच क्यूट होते अगो, लय छान होते.
हा.
मला
हम्म.
आप आपले आपल्या कुत्र्या आणि त्या कुत्र्यामध्ये बदल आहे ना, ते एकदम असे केस जिपऱ्यासारखे, जिपऱ्या सगळ्या.
बरेच दिवस झाले. लांब लांब केस आहे ना.
हा, लांब लांब केस.
हा फर ती.
हम्म, त्या फरीमुळे मग स्किन प्रोटेक्ट होती ना त्यांची.
हम्म. हा.
हम्म.
आपल्या इकडे तेच विकत कितीला घेते ते कुत्रे?
नाही, ते आपल्या इकडे जगू शकत नाही ना, त्या वातावरणामध्ये राहायचे त्यांना सवय आहे.
हा आता आपल्याकडे सायबेरियन हस्की आलता, किती ते त्यांना थंड वातावरण सवय, एसीची सवय, ते केस त्याचे जायचे, म्हणजे नाही जमत त्यांना.
हम्म. हम्म.
आपण आपल्या शौकासाठी आणतो इंडियामध्ये कुत्रे, बाहेरचे पाळतात, पण ते शक्यतो नाहीच त्यांना, ते लय क्रिटिकल असतं जगणं.
हम्म. तेच ना, आता त्या त्या सायबेरियन हस्कीवरून ती त्याच्यावरून मला आठवलं की एक दोन वेळेस कमेंट्स आली की ताई तुम्ही स्वीटीला केस गाळण्यासाठी तुम्ही काय देता, तर दाजींनी ते कॅल्शियमचे बोन्स आणलेले आहेत म्हणजे नाही का.
सांगितलं होतं मी, हा दाखवलं.
हा सांगितलं होतं का?
बनवते
हा, तर मग ते आणलेले ते देत असतो आम्ही हप्त्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदा असे. मग त्याच्या मार्फत कसं आहे की त्यांना कॅल्शियम भेटतं.
दही शक्यतो दही तिला रोज.
हा, आणि दही भात देत असतो जास्त आम्ही, थंड नाही का दही देत असतो, दही चपाती दही भात असं देत असतो तिला, थोडीशी साखर टाकून, त्याच्यामुळे नाही गळत त्याची केस, आहे का नाही.
हा म्हणजे थोडेफार तर सगळ्याच कुत्र्यांचे घालतात, पण काही काहींचे लईच असे बुचकेच जातात त्यांचे.
हा तेच तर. आणि मग आल्याच्या नंतर फटाकड्याचा तर नाद होताच होता ध्रुवचा. आणि आल्याच्या नंतर त्यांना म्हणला मला डॉगीचं पिल्लू कमून नाही घेऊन आला तू, ते घेऊन यायचं होतं. लय येड आहे.
स्वीटी कशी करत होती बघितलं ना राजूला, म्हणजे तिने ओळखलं.
हा म्हणजे विशेष हे आहे की दुसरं कोणी आल्यावर स्वीटी तुटून पडते डायरेक्ट, इतकी भोगती व इतकी इतकी भोगती की तोंड बंद होत नाही. पण हे आल्याच्या नंतर भोकली नाही, म्हणजे तिने ओळखलं.
तिला आणायला हेच गेलते, आणायला
हा
हम्म.
हेच गेलते. किती महिनाभरच होते ते, पण आल्यावर कशी उड्या मारायला लागली नाही तर ती अनोळखी माणसाला डायरेक्ट म्हणजे चावायचीच राहते, एवढं करते ती, एवढी
मी चाललो होतो तिला आणायला मस्त. हम्म. हम्म.
हम्म.
बस ना आता.
खतरनाक आहे ती.
सगळ्यात महत्वाचं आहे ना, म्हणजे असं रील्स काढताना जेवढी चाष्टा मस्करी सगळी चालती ना, तसं पहिली गोष्ट आमचं म्हणजे ताईची आणि यांची तर इतकी चाष्टा चालती.
हम्म.
तर तो बऱ्याच वेळा एक दोन कमेंट पण आल्या होत्या, जसं मागं मी सांगितलं की त्यांना सांगा दोघांना एकदा कॉमेडी करायला, तर करता करता का तुम्ही दोघं कॉमेडी?
हम्म.
अरे मी तर तयार हे नाही ना करीत, ते नाही
हम्म.
हेच तयार नाही.
करीत.
तसं तर आहे
कॉमेडी आपण रील्स बनवू, रील्स.
हा
ना रील्स म्हणून असं घ्या ना व्हिडिओत कॉमेडी. तसं तर आता आमच्या दोघांची पण
सांगून होत असते कॉमेडी अशी सांगून कुठं.
सांगून नाही होत, नॅचरल होती ती.
हा तर
आणि मोबाईल आणायला जाऊपर्यंत ते लगेच मोबाईल असा लावला का लगेच अशी गप्प होते.
हा तेच तर. आणि तसं आमच्या दोघांची पण कॉमेडी होती, कारण पहिले अगोदर मेवना मेवणीचं नातं आहे, नंतर मग हजबंड वाईफचं आहे, आहे का नाही.
हम्म. हो.
हा मेवना
आमची चाष्टा चालायला लागली ते काय म्हणले का मी म्हणत असते हो थांबा मी पहिले मेवणी तुमची, <laughs> मग
बरोबर आहे.
मेवणी बाई,
मला मग ते गपचूप बसतेत, काय नाही म्हणत मग मला.
मेवणी बाई, मेवण्या बाईचा जेव मेवण्याचा जेवणाचा टाइम झालाय.
हा खरंच ना,
मेवण्याला चांगलं चांगलं कर चल काहीतरी. शेंगदाणे कर पहिले इम्प्रेसिव्ह. त्या दिवशी शेंगदाणे केलेले थोडे असते ना,
थोडे आहे
खाल्ले ना त्या दिवशी.
मग दे ना त्यांना. खाल्ले काय रात्री? खाल्ले का?
हम्म.
आहेत थोडे अजून तरी पण सकाळी मी पाहिले. दे मेवण्याला शेंगदाणे.
देऊ काय मेवणे शांतने.
दे मग काय करते?
तर चला आमची चाष्टा मस्करी तर काही चलतच राहीना आता नऊ दहा दिवस, कारण की कसं ते आल्याच्या नंतर दाजी तर कसे रोज घरी नसतेत, पण हे आल्याच्या नंतर कसं मग आमचं धिंगाणाच चालतो सगळ्यांचा, पोरांचा सगळ्यांचा नुसता धिंगाणा चालतो त्यांच्यासोबत. आणि आता त्यांना जेवायला वगैरे दिलंय, आता पुढं आपला व्हिडिओ आपण कंटिन्यू करू.
तर कालच्या व्हिडिओमध्ये ना बऱ्याच ताईंनी म्हणजे एका ताईंची अशी कमेंट चालती की स्वाती भारती आमच्या स्वप्नात आल्या, आणि त्याला बऱ्याच ताईंचं हे होतं की आमच्या आल्या आमच्या आल्या, कुणी म्हणते आमच्या शेजारी राहायला आल्या, कुणी म्हणते मुलांच्या भांडणामध्ये मी सोडवायला गेले, असं बऱ्याच वेगळ्या वेगळ्या कमेंट्स होत्या.
बऱ्याच ताईंनी वाचल्या पण असत्या त्या.
तर काही ताई अशा सुद्धा म्हणल्या की आमच्या स्वप्नात स्वाती ताईला मुलगी झाली तर तुमचं स्वप्न खरं हो लवकरच, तुमचं स्वप्न जर खरं झालं तर त्यापेक्षा आनंदाची गोष्ट काय असणार आहे. आणि काय असतं की एखाद्या व्यक्तीबद्दल आपण जास्त विचार केला की मग त्या व्यक्तीचं आपल्याला स्वप्न पडू शकतं. आता विचार काय, तुम्हाला रोज आमचे व्हिडिओ पाहायची सवय लागली, बरोबर की नाही? आणि एक ते एडिक्टेशन म्हणजे एक सवय झालेली रोज व्हिडिओ पाहण्याची, आणि मग त्या गोष्टीबद्दल विचार केला की ती गोष्ट आपल्याला म्हणजे आपाप स्वप्नामध्ये येतं. तर आमचं पण नशीब आहे की आम्ही म्हणजे तुमच्या स्वप्नात येतोय, बऱ्याच ताईंच्या स्वप्नात येतोय, तर आम्ही सुद्धा स्वतःला लकी समजतोय की आपण स्वप्नात सुद्धा जायला लागलो म्हणल्याच्या नंतर हीच एक अचिव्हमेंट असती खरी, आहे की नाही स्वाती?
<laughs> हा मग काय तर.
युट्यूबवर येऊन तेच तर एक म्हणजे एक खरं हे जिंकलंय, बाकी सगळं तर असतंच चालू.
तर मग आता ना एका ताईंनी काल ना ह्या गळ्यातल्याबद्दल विचारलं होतं की भारती ताई तू नवीन गळ्यातलं केलेलं आहे का, का तुमच्या कलेक्शन मधलं आहे? तर मी काढून दाखवते ताई. आता हे नवीन आहे की कलेक्शन मधलं आहे तुम्हीच ओळखा, मी सुद्धा सांगते तुम्हाला. पण हे बघा खूप सुंदर आहे आणि डेली यूज करते मी. गेल्या जवळजवळ आठ दिवस झाले. पाण्यात पण वापरले बघा, आता पाण्यात नाही वापरला पाहिजे पण कंटाळा इतका मी काढून वगैरे ठेवत नाही. आणि खूप सुंदर आहे हे बघा, हे बघा. तर हे आपल्या कलेक्शन मधलंच आहे, हे काय म्हणजे असं सोन्याचं वगैरे नाहीये. मला फार आवडलं आणि घेताना आहे ना हे ऍक्च्युली दोनच पीस घेतले होते आम्ही, थोडंसं कॉस्टली होतं म्हटलं मग मिनी गंठनलाच इतके पैसे कुणी देतंय नाही देतंय, म्हणजे कुणी घेतंय नाही घेतंय म्हणून दोघींना दोनच घेतले. त्यातलं पण स्वातीचं आहे ना एक आमचे जे स्टाफ होत्या त्यांना दिलं, त्यांना आवडलं तर म्हटलं परत आणू आपण, हे मी घातलेलं होतं.
हो तेच नाही, आम्ही आम्ही म्हंटल पहिले नाही का वापरून पाहावं त्याचा रिझल्ट कसा आहे काय आहे, त्याच्यानंतरच म्हणजे द्यावं, कारण काय हम्म.
हा, कारण एवढं महाग आणि मग ते जर कुणी घेतलं आणि कलर वगैरे गेला तर मग ओरड नको यायला तुमची, म्हणून मग मी हे कंटिन्यू घालते, पाण्यामध्ये पण घालते. गेले आठ दिवस झाले. पण हे बघा गरम पाण्यात पण घातले स्वाती, पण बघ ना कडीचा सुद्धा कलर गेलेला नाही. हे बघ जशाच तसाच आहे, अजिबात कलर गेलेला नाही आणि खूप सुंदर वाटतं घातल्याच्या नंतर ड्रेसवर साडीवरती.
हम्म.
तर आठ दिवस वापरून सुद्धा थोडा पण कुठं कलरचं काही जाणवत नाहीये. तर अजून पंधरा वीस दिवस बघू आपण, मग नंतर यातलं आपण मिनी गंठनचं कलेक्शन आणू. माझ्या सख्या बहिणी फॅशन स्टुडिओच्या चॅनलला सबस्क्राईब करा, खाली लिंक दिलेली आहे कमेंट बॉक्समध्ये, तिथे तुम्हाला आता थोड्या दिवसात छान छान साड्यांचं कलेक्शन, ड्रेसचं कलेक्शन आणि त्याचबरोबर जे सुंदर असं कलेक्शन दुबई गोल्डचं आणलेलं आहे, जे की घातल्याच्या नंतर त्याला कोणीच म्हणणार नाही की हे सोन्याचं नाही, एकदम प्युअर सोनं वाटतंय ते. जोपर्यंत तुम्ही सांगणार नाही समोरच्याला की हे सोन्याचं नाहीये तर ते समजणारच नाही. एक वन ग्राम वेगळं असतं आणि एक वन ग्राम दुबई गोल्ड आजकाल वेगळं आलेलं आहे, म्हणजे सोन्याच्याच डिझाईनमध्ये त्याला बनवलेलं जातं आणि दुकानांमध्ये खूप त्याच्या किमती आहेत, तर चार चार हजार रुपये. म्हणजे आम्ही सुद्धा जाऊन मार्केटमध्ये चौकशी केली, नॉर्मल मंगळसूत्र राणी हार साडेचार पाच पाच हजारापर्यंत काही ऑनलाईन पण सेल करतात, पण आपण एकदम स्टार्टिंग आहे तर कमीत कमी प्राइसमध्ये ठेवलेलं आहे. आता काय जशी थंडी सुटली की आपली त्वचा, चेहऱ्याची त्वचा शक्यतो काळवंडते. आता आमची तर तुम्हाला दिसतच असेल एवढ्या एक पाच सहा दिवसात स्किन पूर्ण डल, चेहऱ्यावरची जी फ्रेशनेसपणा असतो, चेहऱ्यावरचा टसटशीतपणा असतो तो सगळा जातो आणि काळा चेहरा पडतो थंडीमध्येच बरं का. तर तो का पडतो, आमच्या इथे डोंगर असल्यामुळे भरपूर थंडी आहे, तर थंडीमध्ये मला असं वाटतं बऱ्याच जणांची स्किन काळी पडत असेल तर त्याच्यावर छान असं सोल्युशन आहे जे की आम्ही दर थंडीत करतो. कुठलं आहे पाहूयात आपण. मस्त असं घरचीच होम रेमेडी आहे, काही मार्केटमधनं आणायचं नाही आणि एक चार ते पाच मिनिटाचं सुद्धा काम नाही. चला बघूयात काय करायचं थंडीमध्ये स्किन काळी न पडण्यासाठी. लहान मुलांना पण करू शकता एका दहा वर्षाच्या पुढं. आणि चला चल स्वाती मग आता.
तर ही जी होम रेमेडी आहे ना, ह्याला कुठल्याही एजचे लोक करू शकतात. अगदी वयस्कर लोकांनी केलं तरी छान, खूप छान रिझल्ट आहे. ट्राय केल्याशिवाय कुठली गोष्ट कळत नाही. तर मी इथं कोकोनट ऑइल घेतलेलं आहे, नारळाचं तेल. तर आता थंडी जशी लागते की नारळाचं तेल लगेच असं घट्ट होतं, म्हणजे जमतं, आपल्याला त्याला गरम करून घ्यावं लागतं. तर आता मोठी बॉटल आहे त्याच्यामुळे इझिली ते पडलंय. थोडंसं तेल सगळं मी वितळून घेते चमच्याच्या सहाय्याने. खूप इझी आहे बघा, काहीही नाही. तेलामध्ये एक चमचाभर तेल घेतलंय आणि एकच चमचाभर मी इथं मध घेणार आहे. तर मध जर घरचा असेल ना तर वा, खूपच छान रिझल्ट. आणि ज्या ताई नाही घरचा, ज्यांना नाही मिळू शकत ना, तर मग मार्केटचा घेतला तरीही चालेल, पण ओरिजिनल घेतला ना की त्याचे चांगलेच रिझल्ट येतात मधाच्या. जसं अगोदर पण मी सांगितलेलं आहे की जसं मध वापरल्याने स्किनचे किती टाईटनिंगचे वगैरे फायदे आहेत, तर चेहऱ्यावर सुरकुत्या वगैरे पडत नाही, एज वगैरे दिसून येत नाही आणि एक ग्लो पण येतो. तर थंडीमध्ये काही काही लोकांची म्हणजे नाईन्टी नाईन लेडीजची स्किन आहे ना काळवंडतेच, म्हणजे उन्हाळ्यात घामाच्याद्वारे सगळं बाहेर पडल्याच्या नंतर थोडासा चेहऱ्यावर ग्लो असतो, पण थंडीमध्ये शंभर टक्के म्हणजे नव्याण्णव पर्सेंटेज लेडीजचा चेहरा असा काळ पडल्यासारखा होतो, डोळ्याखाली काळं, थोडंसं एक वेगळंच काहीतरी होतं. तर हे खूप छान अशी मस्त रेमेडी आहे, तुम्ही ट्राय करा बघा आठ दिवस, तुम्ही म्हणता की ताई खरंच चांगला इफेक्ट आहे. तर बघा ऑइल आणि मध छान असं मिक्स केलंय मी, मिक्स होत नाही ते, थोडंसं एक दोन तीन मिनटं त्याला कंटिन्यू फेटावं लागतं. फेटल्याच्या नंतर काय करायचंय, याच्यात हवं असेल तर थोडंसं रोज वॉटर टाका, नाही तर नाही टाकलं तरी चालेल, मी तर नाही टाकत. हा जो आपण बनवलेला लेप याने आपल्या चेहऱ्याची छान अशी सगळी मसाज करून घ्यायची. आता मसाज एक नेमकं एक पाच ते दहा मिनटं आपल्याला कंटिन्यू मसाज करायची. मग आपण फेशियल करताना बघा, फेशियलला ज्यावेळेस पार्लरमध्ये जातो तर त्यावेळेस ते कसे टिप्स देतात, कशा टाईपनी कुठनं कुठनं म्हणजे जे आपलं ब्लड सर्क्युलेशन असतं चेहऱ्याचं ते पो किंवा मग पोर्स ओपन होण्यासाठी ते कशा पद्धतीचे टिप्स देतात, कुठं कुठं मसाज करतात हे आपल्याला माहितीच असतात. तर ज्या ताई फेशियल करतात ते, आणि ज्या ताई नसतील करत तर तुम्ही यूट्यूबवर बघू शकता फेशियलच्या मसाजच्या टिप्स. तर त्या पद्धतीने आपल्याला सगळीकडनं तशा टिप्स देऊन घ्यायच्या, जेणेकरून काय होतं की चेहऱ्यावरचं आपलं ब्लड सर्क्युलेशन खेळतं होतं आणि चेहऱ्याला एक छान प्रकारचा ग्लो येतो. तर मसाज मेन आहे, बाकी ऑइल आणि हानी तर मेन आहे त्याच्यामध्ये, पण मसाज पण फिफ्टी पर्सेंट याच्यामध्ये तुमचा फायदा देणार. तर मसाज नक्की करा, पाच मिनटं दहा मिनटं जितकी होईल तितकी मसाज जर केली तर छानच. ॲब्रोजच्या तिथं डोळ्याच्या वरती, जेणेकरून ॲब्रोजच्या तिथं आपण जर मसाज दिली ना असं करताना तर शेप वगैरे व्यवस्थित होतो ॲब्रोजचा.
चला त्याच्यानंतर आलोय आम्ही आमच्या अ, जुन्या घरी, म्हणजे खालच्या घरी. तर अ, म्हणलं चला जसं मधून मधून फेरफटका मारला ना तर जरा बरं वाटत, कारण किती नाही म्हणलं तरी मधून मधून आठवण येतच असतात आम्हाला.
तर डोळ्याच्या वरती खाली व्यवस्थित अशी मसाज दिली ना की चेहरा म्हणजे थंडीमध्ये काळं पडण्याची हेच नाही. थोडंसं पाणी घेते मी, थोडासा पाण्याचा हात का लावते कारण मध आहे, चिकट तेल आहे, स्किनमध्ये बरंचसं असं ऑब्झर्व झालंय ते, म्हणजे आतमध्ये गेलंय, तर थोडासा पाण्याचा हात लावून मी पुन्हा आणखी मध वगैरे घेतलेला नाही, थोडासा पाण्याचा हात लावून लावूनच मी सगळं तेल आणि जो मध होता मसाज करून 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 स्किनमध्ये पूर्ण जिरवले.
इकडे पेरू पार्टी चालली. <laughs> पेरू पाडलेत रोशनीनी आणि एक आपलाय पण मस्तपैकी. ए याला हे मीठ नाही हे टाकायचं ना, मिरची छान लागतं ना. हा तर हे झाड आम्ही ज्यावेळेस इथं होतो ना तर त्यावेळेस खालपर्यंत फांत्या होत्या, तर याच्यावरती रुद्र आणि मी चढायचो या झाडावरती.
आता याच्यानंतर आहे ना नॉर्मल पाण्याने चेहरा धुवून जर रोज वॉटर लावलं तरीही चालेल.
आणि मस्त असे पेरू पण इतके गोड आहेत ना, अनलिमिटेड गोड आहेत.
सकाळी स्किन टोनर जर ॲज अ टोनर म्हणून जर रोज वॉटरचा वापर केला ना तर खूपच छान, दुसरं काही लावायची पण गरज नाही.
पण आता आहे ना खालच्या फांत्या साळल्यात सगळ्या आणि वर बांधल्यात त्याला, मग त्याच्यामुळे ते असं सरळ गेलंय ते, आहे की नाही ते.
स्किन टोनरची सकाळ सकाळ गरज असते चेहऱ्याला आणि कुठल्याही वेळेला केले तरी चालेल, शक्यतो झोपताना केलं तर अतिउत्तम.
हा इथं एक होतं हे पहा, याचे हे असेच ठेवले बुडकन. हा पण होता, पण हा एवढा गोड नव्हता, याच्यामध्ये जरा आळ्या आळ्या निघायच्या.
आणि हप्त्यातनं तीन चार वेळा जरी केलं तरी छानच आहे, एकदम चेहऱ्याला चमकायला.
पण याला पेरू लई यायची का ग ताई, कसं चेन साडा होतो खाली फुलांचा जसा साडा होतो ना.
असं नाही की थंडीतच करावं, मध्ये तरी केलं तरी छान असा इफेक्ट येतो याने.
हा हा पण एवढा गोड नव्हता, पण हा वाला पेरू लईच गोड आहे जास्त आत्ती. आणि त्याच्यानंतर आता तर हिवाळा सुरू झालाय, तर सगळ्याच झाडांची पानगळती सुरू झालेली आहे. त्याच्यामुळे पाला हा हे चिक्कूचं झाड, तर हे तर जे चिक्कूचं झाड होतं ना, हे एक झाड तर असं सेम त्या साईडला सुद्धा होतं.
चिक्कू पण लय गोड आहे.
म्हणजे जेवढे पण झाड होते ते तेवढे सगळे दोन्ही साईडला लावलेले होते अशा पद्धतीचे. काय काय हम्म खा दाखवतोय.
खा खा तू खा. हम्म.
तर आता तर इथे हे आहे याच औदुंबराचं झाड. आता बोर काय म्हणतात ना, उंबर आता हिरवे झालेले आहेत पा. पण आता याच्यानंतर इतका सडा पडतो उंबरांचा, बापरे बापरे. आम्ही कंटाळायचो अक्का बाबा, आम्ही कंटाळायचो डायरेक्ट ताई ताई आणि मी झाडून द्यायला, काल कारण पटांगण लय मोठं होतं, आम्ही दोघे जणी झाडून द्यायला ना अक्का भरायला.
हम्म.
आणि दरवेळेस म्हणजे रोज चार ते पाच घमेले असे मोठे मोठे उंबरं निघायचे. आणि मग पहिले स्टार्टिंगला आम्ही टाकून द्यायचे तिकडे उकंड्यात, पण नंतर नंतर जाता येता इकडे रस्त्याच्या कडेला टाकायचो. मग दुसऱ्या येण्या जाणाऱ्या शे शेळ्या चरायला जायला लागल्या ना, ते शेळ्या खाऊन घ्यायच्या मग तेवढे उंबर, कारण ते शेळ्यांना उंबर हा पदार्थ खूप आवडता पदार्थ आहे, त्याच्यामुळे त्या खायच्या. का गं?
हम्म.
आणि बाबा तरी पण सकाळी झाडलं ना की संध्याकाळ संध्याकाळपर्यंत सवून सारखं. मग बाबा परत बसल्या बसल्या याचायचे, गमेला भरायचे आणि बाहेर नेऊन टाकायचे. म्हणजे सकाळ संध्याकाळ त्यांना या येता जाता खुराक होता शेळ्यांना.
खुराक
तर आता तसंच होणार आहे, इतका झाडा पडणार आहे ना बघा, इतके आलेत ना.
बर
तर हे पा किती आलेत उमरं, लईच आलेत.
लय चालेल का, लय मोठं लय जुनं झाड आहे औदुंबराचं आपलं,
तेच ना, जवळजवळ किती वर्ष झाले तर याला, हा म्हणजे चांगले पंचवीस एक वर्ष झाले असते, एवढं वर्षाचं झाड आहे ते.
माझ्या लग्नाच्या आधीच आहे. हम्म. चला
चला, हा होता आपला आजचा व्हिडिओ, जसं की फौजींच्या एंट्रीचा.
आणि
त्याच्यानंतर काही थंडीच्या ज्या टिप्स होत्या की चेहऱ्याची मसाज म्हणजे काळवंडलेला चेहरा कसा व्यवस्थित करायचा, जे की आम्ही दर थंडीमध्ये हे ट्राय करत असतो. तर चला, हा होता आजचा व्लॉग. तर भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी सगळ्यांचे मनपूर्वक.
आभार मानतो.